पोलिसांना घर बांधण्यासाठी तीनशे कोटींचे डीजी लोनच्या प्रस्तावाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजुरी दिल्यानं अर्ज केलेल्या राज्यातील साडेपाच हजार पोलीस बांधवांच्या गृह कर्जाची सोय झाली आहे, अशी माहिती पोलीस बॉईज असोसिएशन महाराष्ट्र राज्य समन्वयक मनोज देवकर यांनी दिली आहे. मुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आश्वासनामुळे पोलिसांना त्यांच्या हक्काचं घर प्रदान होणार का? गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस बॉईज असोसिएशनच्या पाठपुराव्याला यश आलंय. पोलीस बॉईज असोसिएशन महाराष्ट्राचे राज्य समन्वयक मनोज देवकर यांनी व महाराष्ट्रातील त्यांची टीम पूर्ण सातत्यानं पोलिसांच्या समस्यांच्या निवारणासाठी कार्य करत आहे. पोलीस बॉईज ही संघटना पोलिसांच्या मुलांनी काढलेली संघटना आहे. ही संघटना पोलिसांच्या पालकांच्या व बांधवांच्या तसेच पोलीस मित्रांच्या समस्यांच्या मदतीसाठी नेहमी लढा देत असते. प्रमोद वाघमारे यांनी पोलीस बॉईज असोसिएशनची स्थापना करून त्यांनी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यांमध्ये ही संघटना कार्यरत केली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा गृहकर्ज मंजूर करण्याबाबत निवेदन दिले होते. यावेळी त्यांच्यासमवेत बैठक झाली होती. अखेर या पाठपुराव्याला यश आलं असून पोलिसांना त्यांच्या हक्काच्या घरासाठी तीनशे कोटी डीजी लोन मंजूर करण्यात आलाय. यासाठी राज्यातील पाच हजार चारशे एक्क्याण्णव पोलीस बांधवांनी अर्ज केला होता. सातत्यानं पाठपुरावा केल्यानं तो यशस्वी झाला, अशी माहिती राज्य समन्वयक मनोज देवकर यांनी दिली आहे.